राज्यातील सर्वात मोठ्या धरणांपैकी दुसऱ्या क्रमांकाचं धरण असलेल्या उजनी धरणानं 44 वर्षात सर्वात नीचांक पातळी गाठली आहे. उजनी धरणात केवळ उणे 59.41% पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे आता उजनीवर अवलंबून असणाऱ्या सोलापूरकरांसह इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. सोलापूर, नगर, धाराशिव यांच्यासह पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्याला देखील जीवनदायिनी ठरलेलं हे आहे भीमा नदीवरील उजनी धरण. मात्र याच उजनी धरणात पाणीसाठा जवळपास संपल्याचं पाहायला मिळतंय. राज्यातील सर्वात मोठ्या धरणांपैकी दुसऱ्या क्रमांकाचं धरण असलेल्या उजनी धरणानं 44 वर्षात सर्वात नीचांक पाणी पातळी गाठली आहे. उजनी धरणात केवळ उणे 59.41% पाणीसाठा शिल्लक आहे. उजनीवर अवलंबून असणाऱ्या सोलापूरकरांसह आता इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांची देखील चिंता वाढली आहे. सोलापूर, नगर, धाराशिव यांच्यासह पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्याला देखील जीवनदायिनी ठरलेलं हे आहे भीमा नदीवरील उजनी धरण. मात्र याच उजनी धरणात पाणीसाठा जवळपास संपल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. तर या संदर्भात इंदापुरातून थेट आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. देवा, आपण पाहतोय राज्यातील सर्वात मोठं धरण आणि याच धरणानं आता तळ गाठलाय.
वर्षा आपण पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो सध्या दुष्काळाचा झाळा जो आहे तो सोसतोय आणि राज्यातील मोठ्या धरणांपैकी एक असणारं हे उजनी धरण आहे, ज्या उजनी धरणानं खरं तर संपूर्ण शेतकऱ्यांची घरघर जी आहे ती वाढवलेली आहे. जेव्हा हे उजनी धरण पूर्ण क्षमतेनं भरतं त्यावेळी या उजनी धरणामध्ये 117 TMC पाणीसाठा साठत असतो. त्यापैकी 63 TMC पाणीसाठा जो आहे तो मृत पाणीसाठा म्हणून गणला जातो आणि 54 पाणीसाठा जो आहे तो जिवंत पाणीसाठा म्हणून गणला जातो. वर्षा, मात्र सध्याची स्थिती जर आपण बघितली तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुष्काळ आहे आणि उजनी धरण देखील दुष्काळाच्या स्थितीतून जात आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण आजच्या प्राप्त आकडेवारीनुसार उजनी धरण जे आहे ते वजा 59.41% इतकाच पाणीसाठा उजनी धरणात आहे. म्हणजे आपण TMC मध्ये जर बघितलं तर उजनी धरणाची एकूण जी क्षमता आहे त्यापैकी फक्त वजा 31.83 TMC एवढंच पाणी जे आहे ते सध्या शिल्लक आहे. उद्याची पावसाची परिस्थिती जर बघितली तर आज मे महिना संपतोय असं म्हणावं लागेल. उद्याचा एक दिवस उरलाय आणि तिथून पुढे 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी हा पावसाळ्याला जाणार आहे. जोपर्यंत पाऊस पडणार नाही तोपर्यंत या उजनी धरणावर अवलंबून असणारी शेतकऱ्यांची स्थिती जी आहे ती सुधारणार नाही.
दुसरीकडे या उजनी धरणावरती सोलापूर असेल, उस्मानाबाद असेल म्हणजेच धाराशिव आणि अहमदनगर या प्रमुख शहरातील उद्योगधंदे जे आहेत ते अवलंबून आहेत. सोलापूर जिल्ह्यातील जवळपास साखर कारखाने जे आहेत ते सर्व साखर कारखाने याच धरणावरती अवलंबून आहेत. शेकडो पिण्याच्या पाण्याच्या योजना या धरणावरती अवलंबून आहेत. त्यामुळं या उजनी धरणानं जी आज दुष्काळ स्थिती गाठलेली आहे, जी निचांक पाण्याची पातळी गाठलेली आहे, तो 44 वर्षाचा इतिहास मोडीत काढलेला आहे. एवढी भयानक स्थिती जी आहे ती या उजनी धरणाची झालेली आपण पाहतोय. त्यामुळे पुढील 1-1.5 महिन्यामध्ये प्रचंड किंमत जी आहे त्या उजनी धरणावर अवलंबून असणाऱ्या सर्वांनाच मोजावी लागणार आहे. वर्षा.
अगदीच देवा, आपण पाहतोय सोलापूरकर असतील किंवा मग इंदापूर असेल, यासह नगर, धाराशिव आणि पुणे जिल्ह्याला देखील याच धरणातून पाणीसाठा दिला जातोय. त्या ठिकाणी नेमकी कशी परिस्थिती आहे, शासनाकडून काही उपाययोजना केल्या जात आहेत का?
निश्चितच सोलापूर शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा जो आहे तो याच धरणातून केला जातो. आपण नुकतंच पाहिलं की गेल्या सप्ताहामध्येच उजनी धरणातून भीमा नदी पात्रातून सोलापूरकरांसाठी औंध बंधाऱ्यात पाणी पाठवण्यात आलं होतं. औंध बंधाऱ्यामध्ये हे पाणी पोचल्यानंतर हे जे पाणी आहे ते बंद करण्यात आलं. अर्थातच हे पाणी पिण्याच्या नावाखाली सोडलं होतं, त्यामुळं सोलापूरवासियांची पिण्याची पाण्याची तहान जी आहे ती भागलेली आहे. मात्र भीमा नदीच्या काठावरती जे पुणे जिल्ह्यातील काही शेतकरी अवलंबून आहेत आणि पलीकडे सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील काही शेतकरी अवलंबून आहेत, यांच्या देखील शेतीचा पाण्याचा प्रश्न काही अंशी यामध्ये मिटणार आहे. दुसरीकडे इंदापूर तालुक्याची परिस्थिती आपण बघितलं तर अनेक पिण्याच्या पाण्याच्या योजना याच पाण्यावरती अवलंबून आहेत. मात्र त्या गावांना आता टँकरद्वारे पाणी पुरवठ्याचा सप्लाय केला जातोय. अशी स्थिती सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात देखील आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे प्रशासन जे आहे ते या सर्व परिस्थितीचा आढावा घेतोय, खडबडून जागा झालेला आहे आणि ज्या गावांना पिण्याच्या पाण्याची समस्या आता निर्माण झाली आहे अशा ठिकाणी प्रशासनाकडून आता टँकरद्वारे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातोय. वर्षा.
अगदीच देवा, त्यामुळे आता राज्य सरकारकडून नेमक्या कशा पद्धतीने उपाययोजना केल्या जात आहेत हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.